रिअल इस्टेटचे चॅनल आहे. आता थोड्या वेळपूर्वी आम्ही लाईव्ह केला होता. मला असं वाटतं की आवाज येत नव्हता, त्यामुळं कदाचित प्रॉब्लेम झाला होता. आता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. आपल्याबरोबर जे असणार आहे सत्तार पटेल साहेब असणार आहे, शाहिद पटेल साहेब असणार आहे आणि जी माहिती तुम्हाला भेटणार आहे तर ती संपूर्ण माहिती एकदम आरामशीर व्हिडिओ बघूनच तुम्हाला घ्यायला लागणार आहे. तर चालू करू आपण जी चर्चा असणार आहे. 1 लाख रुपये एकरनी कसं काय लावलेलं आहे, काय त्याची सच्चाई आहे, काय त्याचं हे असणार आहे, तर संपूर्ण जी डिटेल आहे तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणं खूप गरजेचं आहे. नुसतं टायटल बघून फोन करू नका, समजी माहिती घ्या. संपूर्ण जे लाईव्ह चर्चा असणार आहे ते तुम्ही बघू शकतात. कमेंट करा, मेसेज करा. आणि पटेल साहेब आहे इथं आणि इथं दोन्ही पटेल. ओके साहेब, तुमचं स्वागत आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. तर सत्तार साहेब, हे एकर आणि हे लाख काय, हे काय लावलेले?
आता हे काय लावलेलं आहे ते आपण बोलण्यापेक्षा सत्तार साहेबांचाच प्रश्न आहे की हे 1 लाख रुपये, 10,000 रुपये हे काय या लावलेलं आहे. आता हे लावलेलं नाही, हा टायटल लावलेला आहे. मित्रांनो, तुम्ही नीट लक्षात घ्या, हे जे लावलेलं आहे ते टायटल लावलेलं आहे. आतमध्ये जो पिक्चर आहे तो वेगळा आहे, टायटलनुसारच पिक्चर आहे, पण तो बघण्यासाठी तुम्हाला पूर्ण बघावं लागणार आहे. तर ते बघितल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल की हे 10,000, हे 1 लाख रुपये हे काय लावलेलं आहे. काय म्हणता सत्तार साहेब?
तर पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर त्याच्या आतलं टायटल समजणार आहे की.
आता तुम्हाला तर आम्ही सगळं पूर्ण तुम्ही जसे आले तसं तुम्ही जे आम्हाला प्रश्न विचारला काय लावलेलं आहे त्याचं उत्तर तुम्हाला जे भेटलं तेच प्रश्न भरपूर लोकांचे, आपले सबस्क्रायबर लोकांचे आहे.
पण जसं मी तुमचा पूर्ण व्हिडिओ बघतो, तुम्ही बार बार सांगता की व्हिडिओ पूर्ण बघा, तर ते बघितल्यानंतर मधलं टायटल समजणार आहे. तो स्टार्टिंगचा बोर्ड बघून फक्त हे गाव, गावाचं नाव आहे, पण हे गाव किती मोठं आहे, या गावामध्ये कोण कोण गेल्यानंतर कुठल्या रस्त्यानं जायचं ही माहिती पूर्ण फिरल्यानंतर समजते. तसं पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर माहिती भेटते आहे. तर हे जे टायटल टाकले तुम्ही, तर हा प्रॉपर्टीचा विषय जे आहे शाहिद भाई, तर हे प्रॉपर्टी कुठं आहे?
पहिला तर प्रश्न हा आहे की तुम्ही प्रॉपर्टी कुठली सर्च करता, तुम्हाला प्रॉपर्टी कुठली घ्यायची आहे, फ्लॅट घ्यायचा आहे, प्लॉट घ्यायचा आहे, बांधलेलं घर घ्यायचं आहे, बंगला घ्यायचा आहे, रो हाऊस घ्यायचा आहे, कुठल्या पद्धतीचा कुठल्या प्रकारचा तुम्हाला प्रॉपर्टी खरेदी करायची आहे ते प्रश्न आहे.
माझा फक्त एकच विषय असतो, ॲग्रिकल्चर प्लॉट घेण्यामध्ये मला थोडं चांगलं वाटतंय. बऱ्याचशा लोकांना ॲग्रिकल्चर प्लॉट म्हणजे असं वाटतंय की त्याचं हे नाही ते नाही. अरे काय नाही काय नाही म्हणता तुम्ही, ज्याला समजत नाही ते बी आजकाल बोलायला लागले त्याचं NA नाही. अरे मित्रांनो, NA already झालेला आहे, तुम्हाला माहिती नाही, ते कळेल तुम्हाला नंतर. NA ज्या वेळेस तुम्हाला झोन पडला जातो, तुमचं झोनमध्ये कन्वर्ट केलं जातं, त्यावेळेस तुम्हाला टॅक्स भरायसाठी जेव्हा पावती पिवळी भेटते ना, ज्यावेळेस पैसे भरायचे त्यावेळेस कळेल तुम्हाला आपला NA झालेला आहे. आतापर्यंत कुणाला कळालेलं नाही. आणि पुण्यामधले असे बरेचसे कायदेवान तज्ज्ञ वकील आहेत, अशा लोकांना जाऊन विचारा. अशा छोट्या मोठ्या वकिलाला काही माहिती नसतं, हे पण सांगतो तुम्हाला. असे काही वकील सांगतात, हे व्हिडिओ बनवतात, ह्यांना प्रॉपर्टी सेल करायची असतात, ह्यांना कमिशन भेटतंय, असे काही वकील बरेचसे सांगणार असतात. त्या वकिलाला माझा सल्ला आहे, तुम्हाला जर माहिती नसली तुमच्यापेक्षा सिनियर वकिलाचं, तुम्ही त्यांचा सल्ला घ्या. आणि खरं बोलतात काही खोटं बोलतात, कारण मी जे बोलतो ना, कायदेवान तज्ज्ञ माझे वकील जे आहेत त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला सांगतो, ॲग्रिकल्चर प्लॉट घेतल्यामध्ये काही धोका नाही मित्रांनो, कारण तुमचा सातबारा होतो नाही असं नाही, कारण 1 ते 11 लोकांमध्ये सातबारा होतो. तुम्ही 5 लोकांमध्ये घ्या, 4 लोकांमध्ये घ्या, 3 लोकांमध्ये घ्या, पण 10 गुंठे जाग्याचा सातबारा होतो. आणि त्याला नंतर तुमचा काय करावं लागेल हे सांगतो, कारण ते नंतर गुंठेवारीचा विषय येणार आहे, नाही असं नाही, त्याचा गुंठेवारीचा विषय होणार आहे, कारण ते गुंठेवारी झाल्याशिवाय शासनाला महसूल भेटणार नाही, शासन तुम्हाला गप बसणार नाही. तुमच्याकडून टॅक्स वसूल करण्यासाठी ग्रामपंचायतला आपली नोंद असते, आपण घर बांधू शकतो, ग्रामपंचायतला आपला नंबर असतो, आपण त्या घरावरती लाईट घेऊ शकतो, मीटर बसवू शकतो, आपण राहू शकतो, ग्रामपंचायतला टॅक्स भरू शकतो. ग्रामपंचायतला टॅक्स भरल्या जातं आपलं. आपण कुठल्या हिशोबानं भरतो की मी घर बांधलेला आहे, लाईट घेतलेली आहे आणि तुमच्याकडे नोंद झालेली आहे, त्याचा टॅक्स मी भरतो. तर तो टॅक्स कोण जमा करून घेते आपलं? कोण अधिकारी असतो तिथं? ग्रामपंचायतचा सदस्य घेत नाही कुठला, ग्रामपंचायतमध्ये तो महसूल खात्याचा अधिकारी असतो, तो ग्रामसेवक असतो. तो ग्रामसेवक आपल्या दप्तरी नोंद करतो की ह्या व्यक्तीनं इथं प्लॉट घेतलेला आहे, एवढ्या स्क्वेअर फीटचा आहे, त्यांना घर नंबर टाकून आट दिलेला असतो. तर तो पैसे खिशात घेऊन जात नाही, तो तहसीलदाराला जमा करावा लागतात. मग ते असं इकडून टॅक्स गेला घराचा, महसूल खातं मी तुम्हाला सोडणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला गुंठेवारीचा प्रश्न येईल त्यावेळेस तुम्हाला पैसे लागणार आहेत. पण आज रोजी जे पैसे तुम्हाला 5 लाख, 6 लाख, 7 लाखाला जे गुंठा भेटतोय त्या टायमाला तुम्हाला 10 लाख, 15 लाख असे गुंठ्याचे रेट वाढणार आहेत. कारण तो गुंठेवारी झाली म्हणजे तो येणे झाला.
असा विषय आजकाल आमच्या काही ठिकाणी असे झालेले आहेत लातूरचे प्रश्न. 7 पाणी येणे आहे मित्रांनो, लक्षात घ्या, 7 पाणी येणे आहे, लेआउट सँक्शन नाही. गव्हर्नमेंटचा GR काय म्हणतोय, लेआउट सँक्शन असले डॉक्युमेंट तर आता रजिस्ट्री होती, नाहीतर होत नाही. तो 7 पाणी येणे कोणी केलेला आहे, तो कोणाला पण परमिशन नसते 7 पाणीची, तो आपला कलेक्टर किंवा SDO, तो SDO ला अधिकार दिलेला कोणी असतो, कलेक्टरनी, म्हणून तो त्याच्या अधिकारानुसार तो NA करतो. पण आज रोजी काय झालंय, NA बनवणारे डेव्हलपर लोक काय करतात, 5 एकरचा NA आहे, पहिलं काय केलेले, NA बनवला, NA मध्ये प्लॉट मोठे मोठे असतात, लक्षात घ्या, तिथं 3000, 5000, 2000, 4000 फुटाचे प्लॉट बनवतात त्यांनी. आणि ते प्लॉट किती बसतात, एका एकरमध्ये तुमचे प्लॉट किती पडतात, NA layout sanction करायचं म्हणल्यानंतर मित्रांनो जास्तीत जास्त तुमचे 17, 18, 20 प्लॉट लय झाले, 30 फुटाचा रोड सोडलेला जातो. त्याच्यामध्ये कसं असतंय, गार्डनसाठी ह्याच्यासाठी त्याच्यासाठी इम्युनिटी जागा सोडलेली असते, त्याच्यामुळे प्लॉट कमी निघतात. मग ते कमी तो लेआउट सँक्शन केलेला प्लॅन सँक्शन झाल्यानंतर ते दाखवायला नंबर तुम्हाला आम्ही सँक्शन केलाय आणि तुम्हाला कच्चा लेआउट बनवून छोटे प्लॉट बनवून विकल्या जातात. ते आज घेणारे लोक आज पश्चातापात आहेत, कारण ते लोक कसे झाल्यात, त्याला जोडला लेआउट, कुठला जोडला, कच्चा लेआउट जोडला आणि सँक्शनचा लेआउट घरी नेऊन ठेवला त्यांनी. आज तुम्हाला तो रजिस्ट्री करण्यासाठी गेल्यानंतर तो डॉक्युमेंट बघितल्यानंतर रजिस्ट्रार काय म्हणतो, हे लेआउट सँक्शन नाहीये. मग तुम्ही सँक्शन कुठून दाखवणार आता, 7 पाणी आहे साहेब, 7 पाणी आहे साहेब, हे 7 पाणी आहे तुमचं, पण याचं लेआउट सँक्शन नाही. नगररचनाकारचा नकाशा काढून आणा, त्याच्यामध्ये तुमचा प्लॉटच बसत नाही. नगररचनाकार तुम्हाला नकाशा जो देतो ना तो लेआउट सँक्शनचा देतो, मग त्याच्यामध्ये तुमचा प्लॉटच बसत नाही, तो नंबरच नसतो तुमचा प्लॉटामध्ये त्या. ह्याच्यासाठी तुम्हाला एक तर पुन्हा डबल पैसे मोजावे लागतात, नाहीतर त्याला पर्याय म्हणून गुंठेवारी करावं लागतात. तर सय्यदभाई अशा लोकाला माझं सांगणं आहे, तर आज रोजी गुंठेवारी करायला तुम्हाला एवढा खर्च येतो ना, ॲग्रिकल्चर प्लॉट घ्या ना, ॲग्रिकल्चर प्लॉट घ्या. ज्यावेळेस गुंठेवारी चालू होईल त्यावेळेस तुम्ही 1 लाख रुपये गुंठ्याला जाऊ द्या, गुंठेवारी करून पैसे भरून गुंठेवारी करून घ्या.
म्हणजे NA plot घेणे बी आता सुख ह्याचं राहिलेलं नाहीये, कारण की NA plot घेतानाही भरपूर खबरदारी काळजी घेणं गरजेचं आहे.
बिलकुल नाही.
जसं सत्तारभाईंनी सांगितलं की सँक्शन लेआउट हा राहतो बाजूला आणि कच्च्या लेआउटवर आपण प्रॉपर्टी खरेदी करतो NAची, लोन पण त्याच्यावर होतं, सर्व होतं, पण जेव्हा तुम्ही तिथं बांधकाम करता किंवा तुम्हाला तिथं लेआउट सँक्शन करायचं आहे किंवा बांधकाम
7 पाणी येणे कलेक्टरच्या परमिशन नुसार झालेला असतं, तोच कलेक्टर आपल्याला बांधकाम परमिशन देण्यासाठी त्यावेळेस म्हणतो तुमचा प्लॅन कुठं आहे.
खोटं आहे, बरोबर.
NA order जोडलेली असती, त्याच्यामध्ये 7 पाणी येणे मध्ये GMB LTR म्हणजे 1.5 पाणी, तुमच्याकडे ऑर्डर ओरिजिनल असते. मित्रांनो हे लक्षात ठेवा, आतापर्यंत कुणाला ओरिजिनल ऑर्डर जोडलेली नसते, ते झेरॉक्सवर झेरॉक्स झेरॉक्सवर झेरॉक्स, तोच नंबर तेच रजिस्ट्रीमधला तेच नंबर पुढं सगळ्याला टाकलेला असतो. ठीक आहे, तुमचा NA number जो असतो ना त्याच NA नंबरचा लेआउट नंबर असतो.
नंबर दुसरा नसतो, तर ते लेआउट तुमच्याकडे नसते, त्यावेळेस तुम्ही अडचणीत येता. ह्याच्यासाठी NA plot घेत असताना NA layout सँक्शनचा प्लॅन अगर तुमच्या डॉक्युमेंटला जोडला जातो तरच ते प्लॉट घ्या, नाहीतर तुम्ही प्लॉट नंबर 1 आहे आणि लेआउट 1 आहे असा प्लॉट घेऊ नका.
कारण की उद्या बांध बांध
आणि ॲग्रिकल्चर प्लॉट घेण्यासाठी कुठलीही अडचण नाही मित्रांनो.
म्हणजे उद्या जर तुम्ही असा प्लॉट घेतला कच्च्या लेआउटचा येणे, तर उद्या भविष्यामध्ये तुम्हाला 100% त्याचा प्रॉब्लेम येणार आहे.
त्याच्यासाठी तुम्ही ॲग्रिकल्चर प्लॉट घ्या ना, गुंठेवारी त्याच्या म्हणजे NA नाही समजून घ्या.
भरपूर लोकांना तो समजत नाही का सत्तार भाई, की भरपूर लोकांचं हीच रिक्वायरमेंट आहे की नाही आम्हाला येणेच घ्यायचं आहे, कारण की त्याच्यावर सेपरेट सातबारा होतो, लोन होतं, तिथं व्यवस्थित त्यांना विकताना प्रॉब्लेम येत नाही, विकताना बी त्यांना ज्यांना विकणार आहे त्यांचं बी लोन होतं, त्यामुळे ते लवकर विकलं जातं.
NA ज्याचा आहे तो घ्या, आम्ही घेऊ नका हे सांगत नाही तुम्हाला, पण जो NA आहे तोच नंबर आहे का, ओरिजिनल NA order घ्या, ओरिजिनल लेआउट सँक्शनचा प्लॅन समोर घ्या आणि तोच जोडून तोच प्लॉट घ्या. कारण ते प्लॉट साहेब मोठे असतात, हे गुंठ्याचे नसतात, 2000चे 3000चे असे प्लॉट लेआउट सँक्शनमध्ये दाखवलेले असतात.
नसतात, बरोबर आहे.
जे कॉर्नरचे प्लॉट असतात ना, ते जवळपास 5-5 हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट असतात, तर ते तुम्ही घेऊ शकत नाही.
हां, बरोबर आहे.
त्याच्यासाठी त्यांनी एवढे प्लॉट आता सेल कशी करायची, त्यांनी पण येण्याला खर्च केलेला असतो डेव्हलपरने. त्याच्यासाठी तो काय करतो, कच्चा प्लॅन बनवून जे तुमचे 20 प्लॉट आहेत त्याचे 30 प्लॉट बनवतो आणि तुम्हाला एक एक गुंठ्याचा एक प्लॉट करून विकतो. त्याच्यासाठी तुम्ही नंतर भविष्यात अडचणीत येणार, तो तुम्ही डोक्यामध्ये एवढंच ठेवणार, मी गुंठे सात पाणीचा प्लॉट घेतला सात पाणी, त्याच्यासाठी म्हणतो तो सात पाणीचा नाहीच.
नाही, जर लेआउट नाही तर सातपाणी नाही, लेआउट आहे तर सातपाणी आहे, सेपरेट आहे, सर्व काही आहे.
आणि राहिला विषय लोनचा, जे तुम्ही आता सांगितलं की तो असा आहे लोनचा विषय. मित्रांनो, ॲग्रिकल्चर प्लॉटला जो लोन होतो त्याच्यावर बी लोन सातबाऱ्यावर लोन असतं, एक लक्षात घ्या. तुम्ही जर गव्हर्नमेंट सर्व्हिसचे असाल तर त्याला कसं आहे, कुठल्या जास्त गॅरंटीची जरूरत नसते, कारण तुमचं पगारपत्रक असते. त्याच्यामुळं बँक जी लोन देते तुमच्या ह्याच्यावरती लोन देते, तुमचं घर बांधलेलं नसतंय, तर बांधलेलं असलं तर त्याचं व्हॅल्युएशन केलं जातं, जर खुला प्लॉट आहे तर त्याचं पण व्हॅल्युएशन केलं जातं. जे काही व्हॅल्युएशन होतं त्याच्या 70% 65% लोन भेटते, कुठली बँक 100% लोन देत नाही. एवढंच आहे, ॲग्रिकल्चरला लोन कमी भेटतंय आणि जो NAचा प्लॉट आहे त्याला जास्त भेटतो, कारण त्याचे डॉक्युमेंट क्लिअर असतात. त्याच्यासाठी NA जो असतो क्लिअर असल्यामुळे त्याला जास्त लोन भेटते आणि लवकर सँक्शन होते, लवकर लोन बँक तुम्हाला सँक्शन करते. आणि हा जो आहे ह्याला सातबाऱ्यावर लोन चढवावं लागते आणि त्याचं पण लोन सातबाऱ्यावर चढवावं लागतं. असा विषय नाही की NA आहे तर त्याचा लोन तुम्हाला असं जास्त भेटलं म्हणजे काही नाही, सातबाऱ्याशिवाय तर लोन भेटणारच नाही. जेवढी आता तुम्हाला सातबाऱ्याची जी बघून लोन देते ती कुठली पण बँक देते, कॉर्पोरेटिव्ह बँक देते तुम्हाला, गृह फायनान्स लोन देते, कुठली आता तुमचे जे काय नवीन संस्था निघाल्या आता ते पण लोन देते सातबाऱ्यावर बोजा चढून. आणि तुमची बँक जी आहे, गव्हर्नमेंट बँक जी बी आहे, तर ते तुम्हाला NA प्लॉटवर लोन देते ना, तर त्याचं IT return, त्याला अनेक प्रोसिजर आहे साहेब. ते प्रोसिजर करता करता तुमचं 6 महिने निघून जातील, तेव्हा ती बँक तुम्हाला सगळे हातपाय असे बांधून ठेवणार, मग लोन देणार, कारण ते घर त्यांच्या ताब्यातच असतं, तेव्हा लोन भेटते ते.
संपूर्ण डॉक्युमेंट त्यांच्या ताब्यात असतात संपूर्ण हे. तर मित्रांनो, येण्याचं खोळे डोक्यातून काढून टाका. येण्यापेक्षाही तुम्हाला ॲग्रिकल्चर प्लॉटमध्ये जास्त फायदा होणार आहे. ॲग्रिकल्चर प्लॉटमध्ये तुम्ही घर बांधू शकणार आहे. ॲग्रिकल्चर प्लॉटचा सातबारा होणार आहे. ॲग्रिकल्चर प्लॉटमध्ये लाईट मीटर भेटणार आहे. कमी पैशाचं 0% व्याजदर, लोनचं टेन्शन नाही. घर बनवा, रेंटनी द्या. आणि येण्यासारखं तुम्हाला रेस्ट्रिक्शन्स नसणार आहेत की बाबा घर बनवताना तुम्हाला FSI वगैरे. ते येण्यामध्ये आणि ॲग्रिकल्चरमध्ये खूप फरक आहे. आता भरपूर लोकांचं आणि आम्ही मानतो की ठीक आहे, NA मध्ये फायदा आहे, पण आज पुण्यामध्ये NA हे 80% कुठेच तुम्हाला भेटणार नाही. जे बी भेटणार आहेत ते मोठ्या मोठ्या बिल्डर्स लोकांचे 1 करोड, 2 करोड, 3 करोड अशा बजेटमधले फ्लॅट, रो हाऊस, बंगलो हे सारखे इंडिपेंडन्स घर जर NA मध्ये घ्यायला गेला आज तर 1.5-2 करोड रुपयाची प्राइस किंमत होती आणि ते लोनवर घेऊन आपण फेडूच तवर 3 करोड, 4 करोड आपले 50-60 लाख रुपये आपले जास्त जातात आणि तोपर्यंत आपण राहू किंवा नाही राहू याची काही गॅरंटी नाहीये. तर आजच्या गावामध्ये आपल्याला 100% शहर भेटणार आहे. जसं वाघोली, खराडी, चंदननगर, कात्रज, हिंजवडी हे सर्वच जागी सगळीकडे agriculture plot, agriculture plot, agriculture प्लॉटच आहेत. कुठेही तुम्हाला NA plots हे 80-20% फक्त तुम्हाला NA plots पुण्यामध्ये दिसेल.
जे बालेवाडी, हिंजवडी जे काय आहे ते IT park सिटीमध्ये जे काही कंपन्याचे जे भरपूर कंपन्या जे आल्यानंतर हिंजवडी हे नाव जे पडलं साहेब, बालेवाडी हिंजवडी ह्याला जे डिमांड आलं हायवेच्या बाजूला, कशामुळे आलं? फक्त कंपन्या आल्यामुळं, त्याच्यामुळं.
बरोबर.
तर तुम्हाला सांगतो, हे आम्ही जे सांगतो ना नगर रोड, ज्या वेळेस हे 18 लेनचा रोड बनल त्यावेळेस तुम्ही ते हिंजवडीला मागे टाकाल आणि लोक किती मिनिटात जायचं घडी लावून सांगतात, मी एवढ्या मिनिटात नगरला जातो, एवढ्या मिनिटात मी चाकणला जातो, हा रांजणगावला जातो.
रांजणगावला जातो.
हा विषय होणार आहे, थोडक्या दिवसामध्ये होणार आहे.
आपले
आणि एक फार चांगली गोष्ट झालेली आहे मित्रांनो, की आपले रोडचे जे मंत्री आहेत गडकरी साहेब, त्यांनी अगोदरच उद्घाटन केलेलं आहे. औरंगाबाद तुमचं छत्रपती संभाजीनगर ते चाकण, तर ह्याचं परत मंत्री झालेले आहेत त्यांनी, त्याच्यासाठी कुठल्याही भ्याचं कारण नाही, अडचणीत येण्याचं कारण नाही आणि 100% रोड होणार आहे, हे आम्हाला 100% खात्री आहे.
अडचण येणार नाहीये, खात्री आहे. दीपक हिंगे साहेब म्हणतात आहे ॲग्रिकल्चर प्लॉट सेल केला तर टॅक्स पण लागत नाही आणि capital gain on agriculture land exempt आहे. सर, 100% जे तुम्ही बोलत आहात ते 100% आमच्याकडे आहे. कॅपिटल गेनच प्रॉपर्टी आहे, ॲग्रिकल्चर लँड डायरेक्ट 7/12 हा शेती मालक जो असणार आहे तो तुमच्या नावावर करणार आहे. त्यामुळं तुमचा 7/12ला नोंद होणार आहे आणि ग्रामपंचायतलाही नोंद होणार आहे. त्यामुळं हिंगे साहेब 100 मला वाटतं तुम्ही ॲग्रिकल्चर प्लॉट खरेदी केलेला आहे आणि तुम्हाला भरपूर माहिती आहे त्याबद्दल. आणि आमच्याकडे जे पुण्यामध्ये ॲग्रिकल्चर प्लॉट आहेत ते पुणे नगर रोड शिक्रापूरमध्ये कासारी फाटा म्हणून आहे. हायवेपासून 1 किलोमीटरवर 5,50,000 रुपये गुंठा आणि हायवेपासून 3 किलोमीटरवर 4 लाख रुपये गुंठा तुम्हाला प्लॉटचा रेट 1000 स्क्वेअर फूटचा भेटणार आहे. खरेदी खर्च हा वेगळा असणार आहे. पर गुंठा 30,000 रुपये खर्च आहे खरेदी, तर तुम्हाला तो 30,000 रुपये खर्च वेगळा करावा लागणार आहे. म्हणजे 5-5.5 लाखाचा प्लॉट 5,80,000 मध्ये, 4 लाखाचा प्लॉट 4,30,000 मध्ये, 4.5 लाखाचा प्लॉट 4,80,000 मध्ये तुम्हाला सुलभ हप्त्यावर फक्त 2 लाख रुपये डाऊन पेमेंट करून बाकीचं 0% व्याजदराने तुम्हाला 2 वर्षासाठी EMI भेटणार आहे. त्या 2 वर्षामध्ये तुम्हाला प्लॉटची रक्कम क्लिअर करायची आहे आणि सोबतच तुम्ही बांधकाम पण करू शकता. ग्रामपंचायतला नोंद, लाईट मीटर, तुम्हाला सर्व काही कागदपत्रांची पूर्तता केली जाईल. त्यामुळं घाबरण्याचं ॲग्रिकल्चर प्लॉट घेताना कुठलंही कारण नाहीये. येणे घेताना घाबरण्याचं कारण झालेलं आहे, कारण की जसं सत्तारभाईंनी सांगितलं की लेआउट सँक्शन वेगळा राहतो, कच्चा लेआउट समोर असतो. आपण कच्चा लेआउट पाहून 1000, 1200, 1300, 1400, 1500 स्क्वेअर फूट जागा घेतो येणे, पण ऍक्च्युअली ती असते 2000, 2500 स्क्वेअर फूट येणे सँक्शन प्लॉटमध्ये. नंतर आपल्याला ते घर बांधताना किंवा ते हे करताना 100% आपल्याला तिथं प्रॉब्लेम येणार आहे की प्लॉट आहे 2500 स्क्वेअर फूटचा आणि त्यामध्ये तुम्ही फक्त घेतलाय 1200 स्क्वेअर फूट.
आणि दुसरी एक गोष्ट, एनए पाहत तुम्ही एनए समोर तुमच्या कॉपी ठेवल्या जाते, त्या एनए ऑर्डरवरती किती क्षेत्र आहे, म्हणजे किती एकरचा एनए आहे. कारण जमीन असते तिथं 10 एकर एनए असतो, 5 एकरचा, तर ते एनए गट नंबर असतो त्याच्यावरती, तेच गट जोडून ते सगळ्याला ठोकल्या जातं डॉक्युमेंटमध्ये जोडून सगळ्याला. कारण आमच्या इथं झालेलं आहे, मी जिथं राहतो लातूरमध्ये गट नंबर 48 52 एकरचा आहे साहेब, गट नंबर 48 52 एकरचा आहे. हौसाबाई बच्चे साहेब देशमुख यांची जमीन आहे आणि ती माझ्या भावाने जमीन 5 एकरच घेतली. किती? 5 एकर, आणि ती सँक्शन केली, 7 पाणी लेआउट सँक्शन केली आणि गट नंबर 48 असल्यामुळे कुठं पण त्याचा एनए ऑर्डर जोडलेली गेली. आणि ते काय सांगतात दाखवतात हे 7 पाणी आहे, पण सँक्शन मध्ये येत नाही, त्या क्षेत्रामध्ये बसत नाही.
एन ऑर्डर बरोबर आहे.
ह्याच्यासाठी
देवासाहेब विचारतात 1 लाख एकर कुठे आहे? सर कोकणामध्ये आहे. कमीत कमी 100 एकर घ्यावी लागेल.
कोकणामध्ये भेटेल सर 1 लाख रुपये एकर, 2 लाख रुपये एकर अशा ज्या जागा असतात त्या मला वाटतं इनामी, वतनी हे अशा जागा असतात, ते तुम्हाला एवढ्या 1 लाख रुपये एकर, 50,000 रुपये एकर ह्या रेटनी तुम्हाला भेटतात. तर ते घेण्यामध्ये आणि इन्व्हेस्ट करण्यामध्ये काही फायदा नाहीये, कारण की त्याचं डेव्हलपमेंट होण्यामध्ये
100 एकर घेण्यापेक्षा 10 एकर घ्या, 10 एकर घेण्यापेक्षा 5 घ्या, 5 घेण्यापेक्षा 2 एकर घ्या. 2 एकरच्या पुढून NA आणि लेआउट सँक्शनला परमिशन आहे, तर तुम्ही 10 एकरचा NA करण्यापेक्षा 2 एकरचा करा आणि त्या 2 एकरमध्ये जे 10 एकरचे पैसे मिळणार आहेत ना तेवढेच पैसे मिळणार आहेत. पण खरी खरी NA order जोडा, खरं लेआउट सँक्शन करा आणि ते प्रॉपर्टी तुम्ही जास्त भावाने विका, तो घेणारे घेणारच आहे.
घेणार आहे. आता सुनील साहेब विचारतात, प्लॉट खरेदी केल्यावर कोणते डॉक्युमेंट्स देण्यात येतील? तुम्हाला 7/12 सर्वात महत्त्वाचा तो देण्यात येईल, तुमचं खरेदी खत तुम्हाला देण्यात येईल, सोबत संमतीपत्रही तुम्हाला देण्यात येणार आहे. हे संमतीपत्राची गोष्ट 100% लक्षामध्ये ठेवा, कारण की खरेदी खत झाल्यानंतरही सामायिकमध्ये जर तुमच्याकडे संमतीपत्र नसेल तर पुन्हा एकदा तुम्हाला ते संमतीपत्र घेण्यासाठी एकत्र यावं लागणार आहे आणि ते एकत्र येता येता वर्षानुवर्षे निघून जातात. एखादा त्यातून गायब पण होतो. गायब म्हणजे समजा त्याचा जर डेट झाला तर त्याच्यासाठी तुम्हाला ते पूर्ण प्रोसेस करता करता 10-10 वर्ष आज लोकांचे उलटून गेलेले आहेत, पण संमतीपत्र नसल्यामुळं त्यांना बांधकाम करताना, लाईट मीटर घेताना, जागेचा ताबा घेताना सर्व प्रॉब्लेम्स आलेला आहे.
एखादा डेट झाला, एक्सपायर झाला.
आणि त्यामुळेच मला वाटतं भरपूर लोकांची जी मेंटॅलिटी होती ॲग्रिकल्चर प्लॉट घेण्याची बदललेली आहे, कारण की त्यांना फसवलं गेलेलं आहे संमतीपत्र न देऊन. आणि संमतीपत्राची मागणी केल्यानंतर उलटे अजून अमाऊंटची मागणी झाली, तिथं माणूस शांत होऊन जातो, कारण की त्याच्या ते आवाक्या बाहेर झालेलं असतं.
आणि विषय कसा आहे मित्रांनो, आम्ही जे संमतीपत्र देतो त्याचा अर्थ असा आहे, संमतीपत्र असा तुमचा प्लॉट नंबर 2 नंबर आहे तर त्याची चतुर्सीमेमध्ये रोड आहे, या साईडला हा प्लॉट आहे, ते सगळी संमती म्हणजे ऑलरेडी 10 लोकांच्या संमतीपत्रावर तुमच्या डॉक्युमेंटवरती त्यांचा सिग्नेचर असणार आहे आणि त्याच्या डॉक्युमेंटवरती तुमचं सिग्नेचर असणार आहे. ह्याच्यासाठी त्याच्यानंतर तुम्हाला कुणाला परमिशन मागायची गरज पडणार नाही, विकताना सुद्धा तुम्हाला कुणाला विचारायची गरज पडणार नाही.
गरज पडणार नाही विकताना.
ह्याच्यासाठी आम्ही संमतीपत्र जे देतो ते खात्रीशीर आणि समजावून सांगतो कशाबद्दल अशा लोकांनी. आणि काही काही लोक आता आम्ही MI वर देतो तर ओरिजिनल डॉक्युमेंट 10 लोकांना जो शेतमालक जमीन विकतो, 10 लोकांनी एक एक गुंठा घेतला, एकच डॉक्युमेंट झालं ना मित्रांनो, देणार एक आहे आणि घेणार 10 जण किंवा 5 असो 2 असो, देणार एकच आहे, सामायिक आहे.
10 जण सामायिक आहे.
तर तो ओरिजिनल डॉक्युमेंट तो डेव्हलपर करा असतो. आणि ज्यावेळेस तुमचं MI 2 वर्षानंतर नील झालं तर ओरिजिनल तुमचं डॉक्युमेंट तुम्हाला सर्टिफाय कॉपी दिल्या जाते आणि तुम्हाला संमतीपत्र त्याच्यामध्ये जोडून तुमचा 7/12 तुम्हाला सर्च रिपोर्ट 40 वर्षाचा, 50 वर्षाचा सर्च रिपोर्ट जी झोन दाखल्यासहित तुम्हाला त्या डॉक्युमेंटमध्ये जोडल्या जातो आणि तुम्हाला डॉक्युमेंट सुपूर्द केलं जातं.
झोन दाखला सहित.
आणि त्याच्यासोबत मित्रांनो NOC घ्यायची. NOC महत्वाची आहे, कारण जो डेव्हलपर असतो त्याचे पैसे नील झाल्यानंतर त्या डेव्हलपरच्या सिग्नेचरनुसार ज्याच्याकडून आपण प्लॉट घेतलाय त्याच्याकडून सिग्नेचरनुसार NOC घ्यायची, कारण भविष्यामध्ये आपल्या मुलाबाळाला आणि कुणालाही तकलीफ होता कामा नाही. मी आज आहे उद्या नाही, माझ्या मुलाला माझ्या नातवाला उद्या काही जर अडचण पडली तर ते डॉक्युमेंट आपल्या घरात राहणं गरजेचं आहे.
नसले जरी तरी आपल्याकडे त्याचा सातबारा असतो. तुम्ही ऑनलाईन सातबारा चेक करू शकता, घेऊ शकता, काढू शकता. तुमच्याकडून हरवले जरी फाईल तर सर्टिफाईड फाईल तुम्ही कॉपी तुम्ही रजिस्टर ऑफिसमधून काढून घेऊ शकता. त्यामुळं आज एवढं सुलभ झालेलं आहे प्रॉपर्टी खरेदी करणं. पण मागं काही जे घटना घडल्या, ज्या लोकांबरोबर घटना झाल्या, त्याच्यामुळं भरपूर लोकांची मेंटॅलिटी.
क्या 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 बोलेंगे मेरे को इतने सारे।
ये बता, हिसाब किताब करके आता मैं.